नमस्कार भाऊ, मी तुम सर्वांचा लाडका अतिश टेपवाला. आज आपल्याकडे ह्या गाड्या आल्यात, गाड्यांसाठी टाकलाय आपला सेटअप. बाबाला म्हणलं, कसं काय झालं काम? बाबा म्हणले, एक नंबर काम झालं यार, काम म्हणजे डायरेक्ट विषय फायनल आहे म्हणे. म्हणलं, बरं बरं, ओके ओके. इथं पण आपला एक टेप फिटिंग करायचं काम चालू होतं. सूरज इथं टेप फिटिंग करायचं आलं होतं. दादा लय घाई होते, त्यांना म्हणलं चला 2च मिनटात टेप टाकून देतो. लगेच टेप बीप टाकून दादांचं काम फायनल. लगेच तिसऱ्या गाडीमध्ये पण आपलं सेटअपचं काम चालू होतं. तर इथं आपला पोरगा काम चालू होतं, त्याला म्हणलं लवकर आवर, तर तो नुसता फोन बोलवते. अरे म्हणलं बाबा, पाठीमागे गाड्या उभ्या आहे, असं काय करतो तू? त्याला म्हणलं आवर पटकन. तो म्हणतो हा करतो करतो दादा. म्हणला ओके ओके. तरी पण काय पोरगा ऐका ना, फोनच बोलत होतं. ही बघा आपल्या कशी बघत होती. हिच्यात पण टाकायचं होतं आपल्याला बेडचा सेटअप आणि हिच्यात पण टाकायचं होतं आपल्याला 2.2चा सेटअप. मग काय म्हटलं, यांना आवाज बिवाज ऐकून दाखवला, आवाज बिवाज आवडला त्यांना. त्यांना म्हटलं थांबा, लगेच टाकून देतो. म्हणलं 5 मिनिटात तुमचं काम करून देतो. अशा प्रकारे सगळ्या गाड्यांचे काम बिम.